असायचो आणि अण्णांचं आणि आमचं नातं खूप वेगळं होतं. ते मामा लागत होते आमच्या नंदूचे सासरे, त्याच्यामुळं तो आदर, ती भीती ही मनात कायम असायची. गाण्याची प्रॅक्टिस करताना सुद्धा भाव फुटायचा. कधी त्यांनी तोंडावर नावजलं नाही की तू छान गाते, तुम्ही छान काम करता, त्यांची एक ती खोड होती. पण ते पाठीमागे नाव काढायचे की छान गाते, छान काम करतात, असं अशी त्यांची सवय होती. पण ती भीती होती मनात. ती एक वेळेस असा प्रसंग आला की आपल्या रेणुका खोडे आणि महादू खोडे अचानक रजेवर गेल्यामुळं रेणुका खोडेचं काम मला करावं लागलं. आणि त्यावर नाटक असा प्रसंग होता की अण्णा नौकराचं काम करायचे, कॉमेडी काम, आणि ती विलन दाखवलेली. मग ते तोंडात मारायचा सीन होता, पण तोंडात मारणार कसं, अण्णा एक समोर, ही भीती मला खूप होती. पण असं झालं की स्टेजवर जायच्या आधी अण्णांनी सांगितलं, जर तोंडात नाही मारलं तर मी तिथे तुला मारेन. हा शब्द डोक्यात राहिला. म्हटलं आपण तर मार खाणार नाही. त्यांनी सांगितलं ते स्टेज आहे, स्टेजवर आई बाप भाऊ कोणी सर कोणी काही नसतं. काम सुरू झालं, तो सीन आला, मी तोंडात मारली, पण ती इतक्या जोरात लागली की दोन बोटं अण्णांच्या गालावर उंच होती. मागं येऊन मला म्हणतो, मी तुला एवढ्या जोरात मारायला नव्हतं सांगायचं. एक भीती होती, आदर होता मनात. आणि खरंच समाधान वाटतं की त्यांच्याबरोबर काम करायला भेटलं. त्यांच्या पुढे आमचं अख्खं बालपण गेलं. आमचे नातेवाईक आहेत, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण ती जी कला होती आणि तो जो आदर होता हा मनात अजून आहे. आणि भाग्य समजते की त्यांच्या नावचा पुरस्कार मला मिळतोय. अण्णा खरंच भरपूर कलाकार तुमचा आभारी आहे की आज तुम्ही एवढा मोठा महोत्सव भरवताय आणि त्या महोत्सवानिमित्त तळागाळातील कलाकारांना, तमाशातील असो किंवा जागरण गोंधळातील असो, या सर्व कलाकारांना आज तुम्ही एक नवीन व्यासपीठ तयार करून दिलं. नुसतं तमाशाचं व्यासपीठ ठेवलं नाही तुम्ही, मग तिथं लावणी, जागरण गोंधळ, भारूड हे सगळे सगळ्या गोष्टींचं एक व्यासपीठ तुम्ही तयार केलं. त्याच्यामुळं तमाम महाराष्ट्रातल्या तळागाळातील कलाकारांच्या वतीनं मी तुमचे आभार मानते.
आपण अकरा वर्षामध्ये या ठिकाणी अण्णांची गाणी सादर करतोय, पब्लिकला भरपूर आवडतात, परंतु या वर्षात मी आतापर्यंत कोणाची प्रतिक्रिया घेतली नव्हती या विषयावर. ही पहिल्यांदा या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे का तुम्हाला कसं फिलिंग होत होतं अण्णांच्या बरोबर काम करायचं? अण्णांची आदरयुक्त भीती इतकी होती का त्यांची त्या रावटी जर असले तर असे डोकून बघायचे, पण आतमध्ये जाण्याची कोणाची त्या ठिकाणी हिंमत नव्हती. असा ताकदीचा कलावंत संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, आमचं भाग्य आहे का आम्हाला त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करायला मिळते. खरोखर तुमचं या ठिकाणी आभार. तुम्हाला पुरस्कार बाराव्या वर्षी का दिला? का हे वेगळं असतं बाराव्या वर्षी तुम्ही वेटिंगला ठेवले, पण तुम्हाला वाटलं आपला कधी नंबर, आपला कधी नंबर असा. पण जो कलाकाराचा मान त्या ठिकाणी आपल्याला ठेवावा लागतो आणि त्यानिमित्त तुम्हाला यावर्षी पुरस्कार आहे. शुक्रवारी तुमचा पुरस्कार आहे. आता आपण अण्णांचे गाणं घेऊया.
चेहरा गोल गोल तुझी ज्वानी अनमोल, चेहरा गोल गोल तुझी ज्वानी अनमोल, राणी मनाचे माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल, राणी मनाचे माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल.
प्रेमाने बोल ग, प्रेमाने बोल, राणी मनाची माझ्या प्रेमाने बोल ग, प्रेमाने बोल.
छान छबिली नार नाक जस पोळ्याची धार, छान छबिली नार नाक जस पोळ्याची धार, भावेन केव्हा तुझा अंत मला बोल ग, प्रेमान बोल, भावेन केव्हा तुझा अंत मला बोल ग, प्रेमान बोल. चेहरा गोल गोल तुझी ज्वानी अनमोल, राणी मनाचे माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल, राणी मनाचे माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल.
राणी मनाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमाने बोल, राणी मनाची माझ्या प्रेमाने बोल ग, प्रेमाने बोल.
दोन शब्द ऐक जरा ग, प्रेमी बनलो मी तराग, दोन शब्द ऐक जरा ग, प्रेमी बनलो मी तराग, भावीन केव्हा तुझा अंत मला बोल ग, प्रेमान बोल, भावीन केव्हा तुझा अंत मला बोल ग, प्रेमान बोल. तुझा चेहरा गोल गोल तुझी ज्वानी अनमोल, राणी मनाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल, राणी मनाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल.
राणी मनाची माझ्या प्रेमाने बोल ग,
बघू नको कोणी दृष्टी, नको होऊ मनात काष्टी. बघू नको कोणी दृष्टी, नको होऊ मनात काष्टी. ध्यानात ठेव जरा भैयाची बोल ग, प्रेमान बोल. ध्यानात ठेव मुली भैयाची बोल ग, प्रेमान बोल. तुझा चेहरा गोल गोल, तुझी वाणी अनमोल. राणी मनाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल. राणी मनाची माझ्या प्रेमान बोल ग, प्रेमान बोल. आता राणी मनाशी माझ्या प्रेमानं बोल बोललो ना. आता त्याला काय उत्तर आहे माहिती का? तुम्ही तर काय प्रेमाने बोलती नाही. आई तरी रिकामी जगा वेगळी. आता हे मी त्यांना म्हणलं प्रेमाने बोल, पण ते नाही ऐकते प्रेमाने बोलायला. मग मिजाज करायला लागले ना, मग मला म्हणावं लागलं असं. ते म्हणतात सुधाकर पोटे बाई कोरस म्हणायला. आई तरी रिकामी जगा वेगळी, अग करतीस कशाला. आई तरी रिकामी जगा वेगळी. अगं नको करू, नको करू, कर जा. आई तरी रिकामी जगा वेगळी, अग करतीस कशाला. तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला.
तिरलीची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, तिरलीची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, तिरलीची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला.
तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, तिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला.
तिरलीची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, तिरलीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला, दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला.
नेसून नऊवारी, नेसून नऊवारी, पदर काढू बरी, पदर काढू बरी, गरीबाची अस्तुरी झोपडीत राही बरी, मराठ मोळ तुला कळणार केव्हा तरी, मराठ मोळ तुला कळणार केव्हा तरी, मराठ मोळ तुला कळणार केव्हा तरी.
बरोबर आहे.
न कळाला का नाही?
कळला नक्की.
नक्की? तरी सुद्धा मला नाही आवडलं नाही. अगं नशिबात तू अशी कशी, अगं नशिबात तू अशी कशी, अगं उतरली राशीला, टिरलींची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, टिरलींची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, टिरलींची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला.
दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला, दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला, दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला.
गेला जमाना जुना, गेला जमाना जुना, जो तो अति शहाणा, जो तो अति शहाणा, सदा ठेवी तो मना, बायकोचा थोरपणा, पुण्याई सरली सारी तुझ्याकडे पाहताना, पुण्याई सरली सारी तुझ्याकडे पाहताना. का म्हटलं मी असं माहिती का? तुझ्यात असं काय आहे का तू भल्या भल्यांना ज्याला सांगलंय. पुंडलिकाने बाई बाईला खांद्यावरील पुंडलिका काशी यात्रा करी, पुंडलिका घरी खांद्यावरी, अगं पुंडलिका घरी खांद्यावरी, अगं तुला नेली काशीला, पुंडलिका घरी खांद्यावरी, अगं तुला नेली काशीला, टिरलींची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, पुरलींची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला, टिरलींची साडी पाहिजे तुला काळ्या कुशीला.
दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला, दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला, दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला.
आता एक काम करा, पोटे आहे ना तुम्ही बतावणी माझ्या बरोबर करा. आता त्यांना आपण थोडा ब्रेक देऊ. हा जळतील पाहिलं का? म्हणून काय म्हणतो मी, सोड विचार कुळा, सोड विचार कुळा, सांगत सतरा वेळा, सांगत सतरा वेळा, दत्तरामाचा तिथे मायेचा मळा, तुझी नाटक शाळा, संसारात नको आणू अशी उतरती कळा, संसारात नको आणू अशी उतरती कळा. हे कुणी म्हणलंय? म्हणे लक्ष्मण भार शिरावरी, म्हणे लक्ष्मण भार शिरावरी, अग तुझा मी सोसिला. म्हणे लक्ष्मण भार शिरावरी, अग तुझा मी सोसिला. टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या गुशीला, टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या गुशीला, टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या गुशीला.
दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला, दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला, दिल्लीची साडी पाहिजे तुला काळ्या उशीला.
टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या गुशीला, टिरलिंगची साडी पाहिजे तुला काळ्या गुशीला, काळ्या गुशीला, काळ्या गुशीला.